नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 20 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत वरखेडी म्हैस बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली. मित्रांनो, हा बाजार गुरुवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने. तर या बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल आणि किमतीत मित्रांनो या बाजारामध्ये 60,000पासून तर लाखाच्या वरती किमती असतात. चांगला बाजार आहे, स्वस्त बाजार आहे, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी येत असतात. तर या ठिकाणी जाफर, मुर्रा, गीर अशा प्रकारच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो विक्रीसाठी. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे, बऱ्याच या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरी पण आलेले आहेत घेण्यासाठी. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता म्हशींची या ठिकाणी. आणि इथली जी खरेदी असते मित्रांनो, गुजरातची खरेदी असते, बाकी धुळ्याची बी खरेदी असते, बाकी खेडेपाड्याची बी खरेदी असते. बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पहा क्वालिटी, पहा म्हशींची क्वालिटी. हे पहा इकडे पण आहे, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा म्हशींची, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पहा पूर्ण दावण भरलेली तिच्या म्हशी असतात मित्रांनो, शेतकरीला परवडेल. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. दोन आणल्या त्या, एक दिली, एक एक बाकी.
दोन आणले आहेत. किती विक्री? एक झाली विक्री, बरोबर. आता हे बाकी का? हे गाभण आहे का?
हो, गाभण आहे. 15 दिवसात, आता एक 15 दिवस गेली बघ.
किती दिवस घेणार आहे आता? 15 एक दिवस घेणार आहेत. काय ऑफर लावली हिची?
तिची 1.51.
सांगायला 1,51,000. काय बाजारामध्ये मागणी वगैरे केली कोणी?
हो हो, 1.15 पर्यंत मागितले.
1,15,000 पर्यंत मागितले गेलेत.
हो
मित्रांनो क्वालिटी पाहू शकता म्हशीची, क्वालिटी एक नंबर आहे. दोन म्हशी आणल्या होत्या, एक सेल झालेली आहे, आता एक उरलेली आहे त्यांच्याकडे. हे पहा क्वालिटी, हे पहा क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी चांगली आहे. दोन म्हशी आणल्या होत्या, आता एक उरलेली आहे. 15 दिवस घेणार आहे ती, बरोबर.
हो, 15 दिवस गेले.
काय अंदाज दोघा टाइमला?
6-6 लिटर दूध देईल.
6-6 दोघा टाइमला 12 देणार आहे. आणि किती अंदाज आहे?
आता हे चौथं आहे पकड,
चौथ्या वेताला आहे, बरोबर. मित्रांनो शेतकरी ते जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पहा क्वालिटी मस्त आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये.
अजून लागेल ती चांगली.
बरोबर. हे पहा क्वालिटी. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव प्रशांत पाटील, खेडगाव नंदीचे.
Mobile number.
Mobile number 9284455367.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, आपण शेतकरी मित्रांना म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटीच्या म्हशी आलेल्या त्या ठिकाणी शेतकरीला परवडेल या किमतीमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 70,000 पासून तर लाखाच्या अंदर बाहेरमध्ये या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत. हे पहा बाजार कसा आहे, बरेच शेतकरी या ठिकाणी येत आहेत खरेदीसाठी. इकडे पण एक म्हैस आहे पहा, हे पहा बरेच म्हशी आलेले आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये माध्यमातून तुम्हाला मी पूर्ण म्हशी दाखवतोय. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हे पहा इकडे पण आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी असतात, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा इकडे पण आहे. हे पहा क्वालिटीच्या इकडे आलेले आहेत, बाकी इकडे पण आहेत. हे पहा इकडे पण आहे. इकडे एक शेतकरीची म्हशी. काय किंमत आहे आधी झाली? काय किंमत आहे? सांगायला 70 आहे आणि द्याय घ्यायला 75. किती सांगायला 70 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. शेतकरी का आपण? कुठले आपण? असं आहे का? काय मागितली कोणी बाजारामध्ये येईल कितीपर्यंत? 65 पर्यंत मागितली गेली. किती दिवस झाले आता? 2 महिने झालेले आहेत का? काय दुधाला कशी दोघा टाइमला येतं? 3-3 देते का? मित्रांनो शेतकऱ्याची म्हशी जर कोणाला या ठिकाणी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. 3-3 देते सध्या, होऊ शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली. बरेच जण मला कमेंट करतात की शेतकऱ्याची म्हशी दाखवा. आपलं नाव नंबर सांगा दादा.
दीपक पाटील, 70 28 97 51 98.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी वगैरे घ्यायचं असेल शेतकऱ्याची तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी वगैरे चांगली. शेतकरी बांधवांना या ठिकाणी या म्हशीला चेक करून दिले जाते. शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी केल्यानंतर या ठिकाणी चेक करतात. डॉक्टर साहेब आलेले आहेत ॲनिमलचे. हे पहा या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. हे पहा या ठिकाणी म्हशीला घेतल्यानंतर या ठिकाणी चेक करून देतात. नंबर लागलेला आहे या ठिकाणी. हे पहा या ठिकाणी चेक करतात. हे पहा या ठिकाणी चेक केले जाते मित्रांनो.
नहीं नहीं, वो बच्चे के लिए कर रहे हो.
5.25 महिन्याची मित्रांनो लागलेली ती. हे पहा या ठिकाणी दुसरा नंबर लागतोय आता. या ठिकाणी आपल्याला खात्रीशीर म्हैस चेक केली जाते. शेतकरी गेल्यानंतर व्यापारी आपल्याला चेक करायला पाठवतो. या पाठवतो.
पहिले बोललो तुम्ही 3.5. पण ते त्याला भरोसा नाही पडत ना मग.
इकडे सारखं
एवढं थोडी खोटं होणार, एवढं थोडी खोटं होणार. हे
पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला म्हशी चेक करून देतात किती महिन्याचा. शेतकऱ्याने घेतल्यानंतर व्यापारी या ठिकाणी चेक करून देतात आपल्याला म्हशी.
3, 3.5 महिन्याची, 4 महिन्याची, 2 महिन्याची बी चेक करतो, 1.5 महिन्याची करतो.
बरोबर. 2 महिन्याची पण चेक करतात. ही आधी गेली ती 5.5 महिन्याची होती.
हा, 5.5 महिन्याची.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्याने खरेदी केल्यानंतर व्यापारी इथं घेऊन येतो चेक करायला.
व्यापारी घेऊन येतो.
बरोबर. आणि चेक करून आपल्याला या ठिकाणी व्यवहार होतो.
आणि व्यवहार झाला का डबल बी झाला जर घेतला, खात्रीने राहते तर डबल चेक करून द्यावा लागेल, भरोसा ठेवत नाही लोक.
बरोबर. डबल चेक करून देतात आपल्याला. बरोबर आहे.
कोणता घालणार आपण, कोणता घालणार आता?
या ठिकाणी पाहू शकता आपण.
हा.
हो मित्रांनो, बाजार आहे गुरुवारचा बाजार या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचा या ठिकाणी आपल्याला म्हशी वगैरे भेटणार आहेत.
हा, गुरुवार.
डॉक्टर साहेब या ठिकाणी चेक करून देते आपल्याला किती महिन्याचे काय ते या ठिकाणी आपल्याला समजेल.
चेक करून 3, 3.5, 4 महिन्याची, 2.5 महिन्याची, 1.5 महिन्याची बी सांगून देतो.
बरोबर. ही 3.5 महिन्याची मित्रांनो,
त्याची किंमत सुद्धा बोलायला पाहिजे.
3.5 महिन्याची ही चेक केली गेली, 3.5 महिन्याची निघाली. हे पहा, आता ही तिसरी म्हैस चेक करताय आता. हे पहा या ठिकाणी महेंद्र परदेशी म्हणून शेतकरी मित्रांनो या ठिकाणी चेक करून देतात डॉक्टर.
जुना बाजार आहे, एक नंबर जुना बाजार.
जुना बाजार आहे. या ठिकाणी किती प्रकारचे बाजार भरतात?
इथं भाकरी बाजार आहे, बैल बाजार आहे, गाय बाजार आहे, लावणचा आहे, ताजींचा आहे.
बरोबर. बैल बाजार, गाय बाजार आहे. बरोबर. या ठिकाणी कोणकोणत्या जातीच्या म्हशी भेटतात?
हा, जाफरी, मुरा, म्हैसाणी.
बरोबर. म्हैसाणे. आणि या ठिकाणी व्यवहार कसे होतात? हो,
व्यवहार कसा आहे इथं, जर ओळखीचा काही दुधाची बोली असली तर 5-10 हजार ठेवतो.
5-10 हजार रुपये ठेवतो दुधाची बोली असेल तर.
हा,
बरोबर. आणि स्टार्टिंग प्राइस कशी असते, म्हणजे शेतकऱ्याला परवडेल अशी किमतीमध्ये 50,000 पासून तर लाखाच्या वरती म्हशी असतात,
50 पासून पुढं तर लाखच्या पुढं.
लाखच्या पुढे. आणि इथली खरेदी कुठली असते मग व्यापाऱ्यांची?
हा, कुठे खेड्यावरली असते, कुठे काठेवाड, कोणी भरूच.
बरोबर. म्हणजे खेड्यावरची पण असते, बाकी काटेवाड आणि गुजरातची पण असते या ठिकाणी.
हा हा, गुजरात.
बरोबर. तर मित्रांनो, बैलांचा बाजार आणि म्हशींचा आणि गाईंचा बाजार या ठिकाणी भरतो.
हा, शेळ्यांचा
शेळ्यांचा बाजार पण आहे, कोंबडींचा बाजार पण असतो या ठिकाणी.
एक नंबर जुना बाजार आहे हा जळगाव जिल्ह्यात.
बरोबर. जळगाव जिल्ह्याचा या ठिकाणी चेक करून देत आहेत. वा, चेक केली जाते मित्रांनो म्हशीला या ठिकाणी.